नमस्कार मी शिल्पा गुजर सुखी जीवनाचा मंत्र आमच्या अतिशय छान अशा कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे गेले आठ आठवड्यांपासून आम्ही लैंगिक शिक्षण काळाची गरज नेमकी का आहे हे तुम्हाला सांगतोय आणि सगळ्यात महत्वाचा रोल यामध्ये माझ्या सगळ्या प्रेक्षकांचा आहे की ते इतके सुंदर प्रश्न विचारतात त्यामुळे कार्यक्रम सुरुवात करण्याच्या आधी माझ्या सगळ्या प्रेक्षकांचे खूप खूप मनापासून आभार मध्येच एक वाचनामध्ये माझा लेख आला होता या आत्ताच काही दिवसांपूर्वी की दक्षिण कोरियामध्ये प्रजननाचा जो दर आहे तो कमी होत चाललाय शिवाय त्याच्या मागोमाग जो देश आहे तो म्हणजे जपान आहे आणि हे पुढे वाढत जाणार आहे शुक्राणूंची जी संख्या आहे त्याच्यामध्ये घट होतीये शुक्राणूंचा जो पोत आहे किंवा जी क्वालिटी म्हटली जाते ती सुद्धा कमी होतोय त्याच्यासाठी काय जबाबदार आहे तर आपली बदलती जीवनशैली तुम्ही नेमकं काय खाता तुमचं मद्यपान या सगळ्या गोष्टींचा शुक्राणूंवरती परिणाम होतोय आणि त्याच्यामुळे ही समस्या पुढे वाढत जाणार आहे आणि मग या समस्येवरती मार्ग कसा का काढायचा तर याच्यासाठीच गरजेचं आहे लैंगिक शिक्षण आणि म्हणूनच आमचा सुखी जीवनाचा मंत्र हा शो अतिशय महत्वाचा ठरतो डॉक्टर विजय दही फळे डॉक्टर विजय दही फळे हे गेल्या अनेक वर्षांपासनं या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करत आलेले आहेत आणि आजचा आपला हा आठवा एपिसोड आहे त्याच्यामुळे पुन्हा एकदा आठवण करायची आहे ती म्हणजे आमच्या विनरची कारण सलग चार एपिसोड झालेले आहेत त्याच्यानंतरचे पुन्हा सलग चार एपिसोड झालेले आहेत आणि यावेळेसचे जे विनर आहेत त्यांचं नाव आहे श्रीधर वांधरकर बारामतीहून श्रीधरजी तुमचं खूप खूप मनापासून अभिनंदन की तुम्ही सलग चार स्क्रीनशॉट्स पाठवलेले आहेत आमच्या शो चे आणि ते अतिशय क्लिअर आहेत बऱ्याच जणांनी पाठवलेले आहेत पण आम्हाला एक कोणीतरी विनर निवडावा लागतो त्याच्यामुळे यावेळी श्रीधर वांधरकर हे विनर आहेत त्याच्यामुळे तुम्ही निराश होऊ नका तुमचाही नंबर लागणार आहे विसरू नका चार स्क्रीनशॉट्स काढायचे आहेत सध्याचे जे विनर आहेत ते श्रीधर आहेत पण संधी आहे आजपासून पुन्हा एकदा पुढचे चार एपिसोड तुम्हाला सलग आमच्या दोघांचे क्लिअर फोटो काढायचे आहेत आणि ते व्हॉट्सअपच्या नंबरवरती पाठवायचे आहेत त्याच्यामुळे श्रीधर यांचं पुन्हा एकदा अभिनंदन त्यांना मिळणार आहे सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक घरपोच आता एक आठवण करून द्यायची ती म्हणजे आमचा स्टुडिओ नंबर सध्या फ्लॅश होतोय स्टुडिओ नंबर आहे झिरो डबल टू सिक्स नाईन टू एट नाईन थ्री सेव्हन टू याच्यावरती फोन करायचा आणि तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील आम्हाला नक्की विचारायचे आहेत अजिबात कोणताही संकोच बाळगायचा नाहीये तर कार्यक्रमाची सुरुवात करायचे पण त्याआधी डॉक्टर विजय दहीफळे सर यांच्या अचिव्हमेंट्स बद्दलची माहिती जाणून घेऊयात विज्युअल्सच्या माध्यमातनं डॉक्टर विजय दही फळे हे सेक्सोलॉजिस्ट अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर पुणे दादर नेरूळ खारघर कल्याण नाशिक नागपूर व दुबई इथे आहेत डॉक्टर विजय दहीफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात तर आता कार्यक्रमाची सुरुवात करूयात पण सगळ्यात आधी डॉक्टर विजय दही फळे सर यांचं स्वागत करणार आहोत ते आमच्या सोबत आता स्टुडिओमध्ये आहेत सर खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या कार्यक्रमात नमस्कार तर लैंगिक जीवन काळाची गरज आजचा आपला एपिसोड आहे नववा आणि हा एपिसोड अतिशय महत्वाचा आहे कारण गेल्या आठ एपिसोड पासून आपण बघतोय खूप सारे प्रेक्षकांचे प्रश्न येत आहेत त्याच्यामुळे हा एपिसोड आम्ही पुन्हा एकदा कंटिन्यू करतोय सर काय सांगा नक्कीच आणि आठवा एपिसोड आहे आणि पुढचा नववा एपिसोड एपिसोड देखील येत राहतील तुम्ही सांगितल्याप्रमाणे श्रीधर वांदरकर यांचं पहिल्यांदा अभिनंदन yes, yes. कौतुक आणि लैंगिक शिक्षण काळाची गरज याबद्दल आज विस्तृत माहिती आपण देणार आहोत सांगूया सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व, सर्व दर्शकांचं या एनडीटीव्ही मराठीच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक जशी सुरुवात केली शिल्पाजींनी आता की हळूहळू तुमचा प्रजनन दर घसरत चाललेला आहे शुक्रांची क्वालिटी कमी होत चाललेली आहे त्याचबरोबर त्या ठिकाणी सिमेंटची क्वांटिटी आहे आणि त्यामुळे काय होत चाललेलं आहे याचे कारण मुख्यत्वे काय असू शकतात हे बघा तुम्ही तुमच्या डेव्हलपमेंट होत असताना ज्या तुमच्या सवयी आहेत जी तुमची लाईफस्टाईल आहे त्या सर्व गोष्टी तिला जबाबदार असतात आणि आजच्या या एपिसोडमध्ये जे की आपले दर्शक आहेत त्यांचं खरंच अगदी मनापासून अभिनंदन कौतुक कारण त्यांचा सहभाग देखील हा लाखा असतो नक्कीच त्यांचा सहभाग लाख मोलाचा आहे आणि सहभाग सुरू झालेला आहे आपल्याशी पूनम आजबे बोलत आहेत नाशिकहून पूनम तुमचा प्रश्न विचारा सर नमस्कार बोला सिमेंट किंवा धातूमुळे शरीराला काही अलर्जिक रिएक्शन होऊ शकते का या विषयी सांगा सर नक्कीच पूनम अतिशय छान प्रश्न तुम्ही विचारलेला आहे आणि कार्यक्रमाची सुरुवात अतिशय उत्कृष्ट झाली त्याच्यामुळे त्यामुळे सगळ्यात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन सर काय सांगाल म्हणजे ओपनिंग झाले आणि त्याच्यावरती सिक्सर म्हणजे तुम्ही ओपनिंग करताना बॉलिंग टाकता आणि समोरच्या बरोबर त्याला व्यवस्थितपणे टोलावतो बघा असं कोणाला माहित असेल का की अशा असू शकते आपण खायचे पदार्थ पाहतो किंवा इतर काही गोष्टी पाहतो पण धातूची ही अलर्जी असते कशी ओळखायची सांगूया आपण मित्रांनो ज्याप्रमाणे आपल्याला बऱ्याचदा काही जण काही मेडिसिनची अलर्जी आहे किंवा एखादं खाद्य पदार्थ आहे कशाची अलर्जी आहे त्याप्रमाणे धातूची किंवा सिमेंटची देखील एलर्जी असते हे सर्वांना माहीत असणं आवश्यक आहे स्पेशली इव्हन स्त्रियांना देखील हे माहीत असणं का आवश्यक आहे की बऱ्याच जणांना संबंध आल्यानंतर किंवा धातूचा कॉन्टॅक्ट आल्यानंतर त्या ठिकाणी विरेस्करण झाल्यानंतर इमिजिएट त्या ठिकाणी इचिंग व्हायला लागतं इचिंग झाल्यानंतर त्यामध्ये रेडनेस येतो काही जणांना ती इतक्या लेवलचा त्रास होतो की त्यांना पुढच्या वेळेला संबंध करायला नकोच वाटतं बऱ्याचदा बीपी मध्ये बदल होणे त्या ठिकाणी फेंटिंग होणे किंवा काही केसेसमध्ये तर तुमचं बीपी देखील डाऊन होतं अशा केसमध्ये अजिबात घाबरू नका ही रिॲक्शन जी आहे ती थोड्या वेळी जाते पण पुढच्या वेळेला अशा कंडिशनमध्ये जेव्हा समाज कराल तर स्पेशली जे निरोधक असतात ते पॉलियुरेसेन म्हणा किंवा बऱ्याचदा लॅटेक्स सारखे निरोधक त्यांनी वापरायला पाहिजे आणि जरी अशी अडचण असेल तर तज्ज्ञाला भेटा सेक्सॉलॉजी भेटा नक्कीच तुम्हाला त्याचा उपाय आहे आणि रिझल्ट आहे नक्की सर आपल्याला अजून एक फोन येतो आहे पुण्याहून आपल्याशी बोलतायत निमेश पाटकर निमेशशी तुमचा प्रश्न विचारा बोला निमेशजी ऐकतो बोला काही व्यत्यय असेल आपण डिस्कशन कंटिन्यू करूया नैना आहेत आपल्या बरोबर निमेशजी यांच्या काही तांत्रिक अडचणींमुळे फोन कट झालेला आहे नैना आपल्यासोबत आहेत नैनाजी तुमचा प्रश्न विचारा सर मी संभाजीनगरनी चर्चा चालू होती म्हणून मला एक प्रश्न पडला की धातू पोटात गेला तर त्याचा काही दुष्परिणाम होतात का आणि ती कसं टाळावं त्याबद्दल नक्कीच नाही ना अतिशय छान प्रश्न आहे हा मला वाटतं समस्त महिलांच्या मनातला प्रश्न तुम्ही विचारलेला त्याच्यामुळे तुमचं सगळ्यात आधी अभिनंदन सर अचानकपणे हा जर धातू पोटात गेला आता यावर कर... थोडं विशेष पहिल्या अभिनंदी कौतुक आपल्या नैसर्गिक पद्धतीने विविध प्रकारच्या क्रिया बनलेल्या आहेत आपल्या पार्टनरच्या कन्सेंट प्रमाण आपण त्या करत असतो सांगूया आपण यामध्ये सेक्स एज्युकेशन अवेअरनेस आणि सेफ्टी यामध्ये खरंच नैसर्गिकरित्या कुठल्या कुठल्या प्रकारे आपल्या पार्टनर सोबत आपण समागम करतो त्यांची कन्सेंट असेल तर त्या पद्धतीने त्या ठिकाणी तुमचे योन संबंध आहे त्याचबरोबर बऱ्याचदा मुखमैथून के देखील केलं जातं काही केसेसमध्ये समजा त्या ठिकाणी विरक्षकरण झालं आणि काही कारणामुळे ते गिरण करण्यात आलं किंवा ते जर पोटात गेलं तर या ठिकाणी खूप जणांना भीती वाटते किंवा याचं नॉलेज देखील नाही एक महत्वाची गोष्ट सांगतो हा अतिशय महत्वाचा हा सिमेंट किंवा धातू म्हणजे काय तर दोनशे प्रकारचे यामध्ये प्रोटीन्स असतात एलिमेंट असतात अमिनो ऍसिट्स असतात हे प्रोटीन ज्या पद्धतीने आपली अन्न पदार्थाचे प्रोटीन हे डायजेस्ट होतात त्याच पद्धतीने ते देखील डायजेस्ट होतात त्यामुळं अशी कुठलीही काळजी करायची गरज नाही पण पण महत्वाचा आहे तो नॉन इन्फेक्टेड आणि कुठल्या अदर पद्धतीने किंवा त्यामध्ये कुठल्या प्रकारचं काही इन्फेक्शन जर असेल तर त्यासाठी तुम्हाला काळजी घेणं आवश्यक आहे का आणि या मार्गेद्वारे सुद्धा इन्फेक्शन होऊ शकतं नक्कीच सर अतिशय छान तुम्ही उत्तर दिलेलं आहे मला वाटतं नैनाताईंच्या प्रश्नाला नक्कीच उत्तर मिळालेलं असेल आपल्याला अजून एक फोन येतो जळगावहून मंगेश आपल्याशी बोलतात मंगेश तुमचा प्रश्न विचारा सर नमस्कार नमस्कार बोला सर मला असं विचारायचं आहे की धातू किंवा नक्कीच मंगेश जी छान प्रश्न आहे मला वाटतं आजचे आपले जे प्रेक्षक आहेत ते धातू बद्दल सगळे प्रश्न विचारत आहेत आणि एकेला एक कनेक्ट होत हा मला वाटतं विषय अतिशय सुंदर पद्धतीने पुढे चाललेला आहे आणि तुम्ही त्या आर्टिकल बद्दल जे सांगितलं त्यामध्ये धातूचा कसा परिणाम होतो दुष्परिणाम काय आणि त्याचे फायदे आणि तोटे काय सांगूया आपण मित्रांनो नेहमीच सांगतो की हा धातू जो आहे निसर्गान जो बनवलेला आहे त्याचा नक्कीच काहीतरी पर्पज आहे हे फक्त प्रेग्नन्सी होण्यासाठीच बनवलेले नाही प्रेग्नन्सी होणं त्या स्पर्मचं नरिशमेंट होणं ही महत्वाची बाब आहे पण त्याचबरोबर ह्या धातूमध्ये जे हार्मोन्स असतात अँटीऑक्सिडेंट असतात त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे परमिडेंट सारखे एलिमेंट असतात एक अभ्यास झालेला आहे या ठिकाणी त्वचेची स्किनची जर निगा राखायची असेल तर जेव्हा हे अँटीऑक्सिडेंट आहे जेव्हा हे अँटी इन्फ्लॉमेटरी एजंट आहे तेव्हा स्किन मॉड्युलेशन म्हणजे आपल्या चेहऱ्यावरची मला पूर्ण बॉडीवरच्या स्किनचं देखील मॉड्युलेशन यामुळे होतं आणि जे कॉस्मेटिक वापरले जातात त्यामध्ये स्पर्मिडिन नावाचा जो घटक असतो तो सुद्धा प्रोसेस केल्यानंतर जो एक्स्ट्रा आलेला असतो तो या सिमेंटमधनच आलेला असतो पण हा प्रोसेस केलेला नॉन इन्फेक्टेड आणि एवढी फूड अनेक स्पेसिफाईड असतो तेव्हाच तो स्किनसाठी एजिंग तुझा वैग्य कमी करण्यासाठी कमी करण्यासाठी देखील कामाला येत असतो बापरे ही किती उपयुक्त माहिती मला वाटतं या मिळालेली आहे अतिशय छान सर उत्तर आहे या संदर्भातला सर आपल्याला अजून एक फोन येतोय रुपाली आपल्याशी बोलतात रुपाली तुमचा प्रश्न विचारा नमस्कार सर नमस्कार जी बोला किंवा धातूचा केसांच्या स्वास्थ्यावर काही परिणाम होतो का त्याबद्दल माहिती नक्कीच रुपाली अतिशय <laughs> छान प्रश्न आहे हा मला वाटतं स्किन झालं आता सिमेंट किंवा धातूचा केसांवरती परिणाम होतो का नक्कीच नक्कीच धातूच्या कंटेंटचा साठी कसा उपयोग होतो म्हणजे अपार्ट फ्रॉम प्रेग्नन्सी तुमचे स्पर्म त्याला नरिश करणं आणि कॉस्मॅटिक प्रकार आणि कशामुळे सांगूया नक्कीच आपण हा स्पर्मिट घटक पाहिलेला आहे त्याचबरोबर या सिमेंटमध्ये जे अँटी इन्फ्लेमेटरी एजंट असतात जे हार्मोन्स असतात आणि हे घटक काय करतात की जे केसांची मुळं आहेत हेअर फॉलिकल ज्याला आपण म्हणतो त्या मुळांना ते नरिशमेंट देतात आणि हे नरिशमेंट मिळाल्यामुळं स्पर्मिडीन मिळाल्यामुळं त्या ठिकाणी असलेल्या ऍसिड मिळाल्यामुळं काही जणांचं म्हणणं असेल मग कशा पद्धतीने हे ॲपसॉब होत असेल तर नेहमी आपण सांगतो की क्रिया करताना आपल्या नोन आणि ओन पार्टनर सोबत नॉन प्रोटेक्टेड असताना जेव्हा तुम्ही ऍड करता तेव्हा त्या ठिकाणी अंतर्भागामध्ये सिमेन ॲपसॉप होतं ॉप आप झाल्यानंतर आपल्या ब्लडद्वारे हे हार्मोन्स पूर्ण शरीराला पोहोचतात आणि हे स्पर्मिडिन घटक जेव्हा कॉस्मॅटिक्समध्ये वापरले जातात त्यावेळेस त्याला प्रोसेस केलं जातं आणि प्रोसेस करून तो घटक त्यामध्ये त्या केसांना सशक्त बनवण्यासाठी त्याचे रूट स्ट्रॉंग करण्यासाठी केस गळती थांबवण्यासाठी केस सुंदर आणि चमकदार आणि लांब दिसण्यासाठी एवढे मोठे याचे फायदे आहेत पण विचार करा या धातूचा आणि इंडिरेक्टली तुमच्या लैंगिक जीवनाचा किती मोठा एकमेकाशी असतो मला वाटत मला हे उत्तर फार आवडलेलं आहे कारण की मला वाटतं स्त्री असो वा पुरुष केस गळतीची समस्या मला वाटतं प्रत्येकामध्ये आहे बाहेरून पेंटिंग करून तुम्ही सुदृढ होत नाही तुम्ही नक्कीच खूप छान उत्तर आपल्याला अजून एक फोन येतोय आपल्याशी बोलतायत ज्योती पुण्याहून ज्योती तुमचा प्रश्न विचारा नमस्कार नमस्कार बोला। जी बोला तर पुरुषांचे दोन्ही अंधकोश किंवा टेस्टिस जर खाली स्क्रोटम मध्ये नाही आले तर त्याचा काही दुष्परिणाम होतो नक्कीच ज्योती अतिशय छान प्रश्न आहे तुमचा सर त्यांनी टेस्टिकल्स बद्दल मागे एकदा आपण डिस्कशन मध्ये पाहिलं का म्हणजे ही किती कॉमन समस्या आहे म्हणजे आपण जेव्हा मूल जन्माला येतो त्यावेळेस सेलिब्रेशन जिलेबी वाटा पेडे वाटा पण कशावर जे आहे ते एक्सटर्नल ऑर्गन्स आणि ते जर अॅबनॉर्मल असतील त्याचा परिणाम काय होतो सांगूया आपण या सर्व गोष्टींचा संबंध तुमच्या जे जननेंद्रिय आहेत हे नॉर्मल पद्धतीने तुमचं लिंग बाहेर असणं आकार चांगला असणं आणि त्याचबरोबर दोन्ही अंडकोशामध्ये किंवा स्फोटममध्ये ते दोन्ही अंडकोश असणं का महत्वाचं असतं एवढे मोठे शरीर दिलेलं आहे मग त्या स्क्रोटम बाहेर का ठेवले असतील <coughs> तर बॉडीच्या टेम्परेचरपेक्षा मायनस सात म्हणजे सेवन डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर कमी राहिल्यानंतरच त्या ठिकाणी पंप प्रोडक्शन हे नॉर्मली होते त्याचबरोबर समजा हे स्पम प्रोडक्शन नॉर्मल झालं त्याची क्वालिटी नॉर्मल असेल स्पंपची मोटिलिटी चांगली असेल हे केव्हा पॉसिबल आहे या टेस्टीस बाहेर असतील तर काही कारणामुळे एक अनडिसेंडेड टेस्टिस असे एक मेडिकल टर्म आहे ज्यामध्ये दोन्ही टेस्टीस ह्या आतमध्येच पोटात राहिल्या जातात मी परत आपल्या सर्व दर्शकांना सांगतो की एका वर्षापर्यंत ते खाली येण्याचा जास्त चान्स असतो किंवा बरेचदा त्या रिट्रॅक्टाईल असतात पण एक वर्षानंतर आणखी मोठं हो देऊ आणखी खाली येतील अशा गोष्टी नसतात आणि लवकरात लवकर याला का ऑपरेट करायचं एक असा अभ्यास झालेला आहे अशा प्रकारच्या हिडन टेक्सीस जर राहिल्या तर त्यामध्ये कॅन्सर होण्याचं देखील प्रमाण त्या ठिकाणी आढळलेलं आहे का कारण बॉडीत ते राहिल्यामुळं त्या टेम्परेचरची जी मात्रा बदलली जाते त्यामुळे स्पर्म अफेक्शन होणं त्याची मॉर्फॉलॉजी बदलणं त्यामध्ये कॅन्सर होणं मग अशामुळेच नंतर पुढचा वंद होता आणि दुसरा कॉस्मॅटिक प्रकार सांगतो मी अशा काही केसेस पाहिल्या आहेत की पार्टनरला नॉर्मल आकाराच्या दोन्ही टेस्ट त्या ठिकाणी खाली दिसल्या पाहिजे आणि त्या न दिसण्याहून सुद्धा शिल्पाजी बऱ्याचदा पार्टनरमध्ये होऊन डिव्होर्स झालेला आहे म्हणून हे लहानपणीच नीट करणं आवश्यक आहे तुम्हाला वाटत असेल यात काय सिग्निफिकन्स एवढा पण एवढं मोठं महत्व असतं प्रत्येकाला नॉर्मल पाहिजे असते आपल्या देखील नक्कीच हे खूप महत्वाचं गेलाय कारण की इतकं बघितलं नाही जात ना मुलगा झाला मुलगी झाली ठीक आहे मुलगा झाल्याच्या नंतर आनंदच वातावरण असतं घरामध्ये की वंशाचा नक्कीच आलेला आहे हे पाहणं गरजेचं आहे आपल्याला अजून एक फोन येतोय रमेश आपल्याशी बोलतायत आहेत बार्शी सोलापूरहून रमेश तुमचा प्रश्न विचारा हॅलो हा नमस्कार रमेश बोला रमेश हा सर नमस्कार नमस्कार हा सर काय होत पाथळ संबंध ठेवताना लिंगामुळे जळजळ एक एकदा होते आणि भाजल्यासारखं होतं आणखीन एकदा शिगरपासून एक पाच दहा मिनिटांतर होत त्याच्यावर मला कोणता आवश्यक ते पण सांगा ओके किन मुकैतून केलं तर चालेल काय बर बर मला वय सांगा तुमचं चवीतरी बरं बरं आणि तुम्हाला संबंध करताना जळजळ वाटते का संबंध झाल्यानंतर तुम्हाला वाटते की पार्टनरला तुम्हाला स्वतःला वाटते बरं तुम्हाला डायबिटीज बीपी काही आजार नाही बरोबर आहे सांगूया नक्कीच रमेश अशी महत्वाचा प्रश्न खूप लोकांना इन्फेक्शन होणं बऱ्याचदा काही पार्टनर्स मेल मला केल्यानंतर इन्फेक्शन होतं युरिनला जळजळ होतं आग होते म्हणून ते टाळतात याला उत्तर काय सांगूया आपण मी जसं पूर्वीच एक डिस्कशन केलं की नैसर्गिक पद्धतीने समागम करण्याच्या वेगवेगळ्या मेथड आहेत त्यामध्ये एवढं संबंध नसणं मुखमेथून आहे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ते केल्या जातात पण आपला पार्टनर तयार असेल त्यालाही त्यात आनंद मिळत असेल तर दुसरी गोष्ट बऱ्याचदा युरिनचं जसं इन्फेक्शन होत असतं त्याच पद्धतीने धातूचं किंवा सिमेंटचं देखील इन्फेक्शन होतं अशा केसेसमध्ये जर इन्फेक्शन झालं त्या ठिकाणी इन्फेक्शन झाल्यानंतर जी डक्ट म्हणजे जे ओपन होते मार्गामध्ये त्याचं एकमेकाला क्रॉस इन्फेक्शन होऊन या ठिकाणी जर जर होत असतं यामुळं तुमच्या पार्टनरला देखील क्रॉस इन्फेक्शन होतं म्हणून बऱ्याचदा मी काय सांगतो जोडप्याने यायचं बऱ्याचदा काय म्हणतात नाही नाही तुला तर आहे ना तूच जा आपण समाज एकट्याला करता येतं का आणि ती क्रिया झाल्यानंतर एकमेकाचं जे क्रॉसिंग असतं ते थांबवता येतं का करता येत नाही म्हणून सर्वांना एक गोष्ट सांगतो हायजिन का महत्वाची आहे जसा तुमचा चेहरा आहे तुम्ही सुंदर जसं दिसावं असं वाटतं त्याच पद्धतीने तुमचे पर्सनल पार्ट जर सुंदर असतील तर एकमेकाबद्दल आकर्षण अट्रॅक्शन हा एक भाग झाला पण शेवटपर्यंत तुम्हाला नॉर्मल हेल्दी लाईफ राहायचा असेल अशी जळजळ नको काही पेन नको काही इन्फेक्शन नको दोघांबद्दलही बोलते तर ही काळजी घेणार त्याची आवश्यक असतं तुम्ही तज्ज्ञांना भेटा सेक्सॉलॉजीजी भेटा त्यात खूप चांगली ट्रीटमेंट मिळेल आणि आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात हायजीन कशी ठेवावी विस्तृत माहिती दिली आहे मला त्यांना मिळाले आणि मला वाटतं इन्फेक्शन कडे बरेचदा दुर्लक्ष सुद्धा केलं जाते के खूप हार्मफुल होऊ शकतं आपल्याला अजून एक फोन येतोय यश यांचा होऊन यश तुमचा प्रश्न विचारा नमस्कार सर नमस्कार बोला सेवन किंवा दातूचा दातांच्या स्वास्थ्यावर काही परिणाम होतो का त्याबद्दल माहिती सांगा त्या दातांच्या स्वास्थ्यावर बरोबर आहे ठीक ठीक ओके यश जी तुमचा मला वाटतं पुन्हा एकदा बघा म्हणजे त्याची माहिती आहे कोणाला नाही तर कोणी इमॅजिन तरी करू शकतं का नाही असं काही असू शकतं म्हणून तर आपल्याला सांगायचंय सांगूया काय कंटेंट असतो आपल्या पेस्टमध्ये आपण टूथपेस्ट वापरतो कोण पाहते पेस्ट घेतली सुरू केली आपला असेल काहीतरी जाऊ द्या एवढं लाईटली आपण घेतो पण आपल्याला माहित पाहिजे झिंक आहे झिंक हा अतिशय महत्वाचा एलिमेंट असतो जो की अतिशय हाय प्रमाणामध्ये ह्या स्किन मध्ये असतो त्याचबरोबर अँटी इन्फ्लेमेटरी एजंट्स असतात अँटी ऑक्सिडेंट एजंट्स असतात तर प्रोसेस केलेलं हे फार महत्वाचं लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला वाटेल की असं सांगणं चालू आहे मग वापरायचं कसं असं नसतं हे कंटेंट प्रोसेस केले जातात त्याचे पिकर्सर असतात त्याचा सोर्स नॅचरल सोर्स जे बनलं जातं ना त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते वापरलं जातं या मुळे तुम्हाला दाताना चकाकी येते म्हणून एक नॉर्मल पद्धतीने तुमच्या एकमेकांच्या कंडसेंड जर तुमच्या ऍक्टिव्हिटी असेल ती बॉडीमध्ये ऍब्सॉर्ब होते झाल्यानंतर आपल्या पार्टनरच्या थ्रू ते सर्क्युलेशन मध्ये जातात आणि हे झिंक मग तुमचे म्हणून सांगतो ना केसाची हेल्थ झाली तुमच्या चेहऱ्याची झाली दातांची झाली पूर्ण बॉडीची हेल्थ झाली म्हणून ही क्रिया बनवलेली जी आहे निसर्गाने त्याचं कारण हे आहे की तुम्ही आजारी पडायला जन्माला आलेले नाहीत आणि अशा ऍक्टिव्हिटीमुळे तुमचं स्ट्रेस तर झालाच एक ऍक्टिव्हिटी तर झालीच आनंद झालाच पण स्वास्थ्य आणि सुंदरता हे दोन्ही मेंटेन केलं जाते नक्कीच सर आपल्याला बरेचसे फोन येतात आता बोलतात शंकर आपल्याशी शंकर तुमचा प्रश्न विचारा शंकर विचारा तुमचा प्रश्न बोला सर आठवड्यातून किती दिवस बर म्हणजे आठवड्यातून तुम्ही संबंध कितीदा केले पाहिजे बरोबर आहे हो, हो सर बर बर ठीक आहे तुझं वय काय आता बर बर ह्याच्यामध्ये पार्टनरची पण संमती असणं महत्वाचं असतं तर पार्टनर त्या ठिकाणी तयार असतो का काही अडचण आहे त्यांच्याबद्दल बरं हे सांगूया आपण हे बघा हे प्रश्न येण्याचा ओघ मी का विचारला हे बघा ही गोष्ट सुद्धा माहीत नाही लिहिले का कुठल्या पुस्तकामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये तुम्ही जे काय झाले असाल आतापर्यंत तर कितीदा ऍक्टिव्हिटी करावी सांगूया आपण एक्झरसाइज एक्झरसाईज ही ऍक्टिव्हिटी का बनवली बरं मी असं जर म्हटलं ना की ही एक एक्झरसाईज आहे हा एक योगा आहे का नाही बरं योगाची उत्पत्ती अगोदर झाली का ह्या पोझिशन्स तयार झाल्या मी जर सांगितलं तुम्हाला की या अवस्था किती असतात तुमच्या क्रियेच्या चारशे शहात्तर फोर्ट सेवन्टी सिक्स आणि आपले दिवस किती असतात तुम्हाला माहिती मॅच केलं तर या ठिकाणी नॉर्मली तुमचा संबंध हा आठवड्यातून दोनदा व्हायला पाहिजे जास्तीत जास्त किती त्याचे लिमिट नाही सगळ्यात महत्वाचं समोरच्या पार्टनरची कन्सेंट असेल तरच हे तुम्हाला करता येतं आणि ह्याला उपप्रश्न मी काय विचारला तुमच्या पार्टनर काही अडचण आहे का तर बऱ्याचदा असं होतं तुमची इच्छा असते तरी ऑफिसनं निघाले तिथं माइंडमध्ये सुरू असतं मी आज हे करणार ते करणार तुमच्या पार्टनरला सांगायला पाहिजे त्यांना आपल्या समजावून सांगून जेव्हा तुम्ही तुमच्या विश्वासात घ्याल तेव्हाच ते देखील तयार होत असतात म्हणून नॉर्मली दोन वेळाची फ्रिक्वेन्सी आहे जेव्हा जवळीक असते ना तेव्हा अशा प्रकारचं एक काउंटिंग करायची काहीच गरज नसते वा हा हे खूप छान काउंटिंगची गरज नसते तुमच्या पार्टनरच्या कन्सेंटची जास्त असते सर आपला वेळ संपत आलेला आहे पण तुम्ही अतिशय छान आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलंय ओघ अतिशय जास्त होता पण आता काहीच करू शकत नाही आपल्याला पुढच्या शनिवारची वाट बघावी लागणार आहे पण पुन्हा एकदा आठवण करून द्यायची श्रीधर वांधरकर यांची की ते यावेळेस विनर आहेत आणि त्यांना सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक आहे ते घरपोच गिफ्ट मिळणार आहे बारामतीला पण ज्यांना शक्य आहे त्यांनी जवळच्या क्लिनिक्समध्ये जाऊन आपलं गिफ्ट घेणं शक्य आहे ज्यांना त्यांनी घ्यायचं आहे तर याच्या पुढचे आता पुन्हा चार एपिसोड आहेत ते तुम्हाला स्क्रीनशॉट्स घ्यायचे आहेत आणि पाठवायचे आहेत यावेळेचे विजेते श्रीधर आहेत त्याच्यामुळे निराश व्हायचं काहीही <laughs> कारण नाही पण श्रीधर यांचं अभिनंदन करूयात कदाचित पुढचे विनर तुम्ही असू शकता त्याच्यामुळे निराश न होता चार एपिसोड सलग आमचे स्क्रीनशॉट्स घ्यायचे आहेत आणि व्हॉट्सअपच्या नंबरवरती पाठवायचे आहेत त्याच्यामुळे सर तुम्ही आमच्या कार्यक्रमात आलात आणि अतिशय छान मार्गदर्शन केलं त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार धन्यवाद धन्यवाद आपण आता पुन्हा भेटणार आहोत पुढच्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता तेव्हा पाहायला विसरू नका सुखी जीवनाचा मंत्र एनडीटीव्ही मराठीवर नमस्कार नमस्कार